कुठे आहे रोहिणी काजू? अरे हा बघा काजू, हा इथे एक वरती काजू आहे.
खायला चांगलं आहे.
खा बघ काजूची टेस्ट कशी आहे आपल्या, रसभरीत काजू. तर मित्रांनो आता आपण खाली जाऊया. हा बघा इथे चिकूचं झाड आहे, बराच काजू पडलेत. हा बघ काजू,
ते बघ, ते बघ, तिथे एक ते बघ एक तिकडे.
किती काजू आहेत. हा इकडे एक आहे, हाताजवळ सगळे काजू आहेत.
असेच काजू पाहिजे हाताने काढायचे.
आता एवढे अजून काजू काढायचे आहेत, बराच टाइम जाणार आहे. एक सोलून दाखव. नमस्कार मंडळी, आम्ही ही माझी बहीण रोहिणी आणि आम्ही दोघे जात आहोत कंपाऊंडामध्ये काजू आणायला. काजू आंबे काय भेटते ते आपण आणणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी रोशन कोकणी या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मंडळी आम्ही काजूवरती आलो आहोत. मी आलो आहे आणि माझी बहीण आहे रोहिणी, आणि कंपाऊंडामध्ये आलो आहे आणि काजू खूप कंपाऊंडामध्ये पडले आहेत. काल 2 दिवस इकडे आपल्या इकडं गावाकडं पाऊस खूप आहे आणि त्याच्यामुळं वारा वादळ खूप जोरात आला होता, त्यामुळं काजू खूप पडलेत. तर आम्ही दोघेजणं आपल्या काजूच्या कंपाऊंडामध्ये आलो आहोत. तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही आपली काजूची बाग आहे. इकडे काजू आहेत, इकडे आंबे आहेत आणि काजू खूप पडलेत. हे बघा, हे बघ रोहिणी काजू बघ, हे बघ किती पडलेत. हे बघ काजूच काजू. वरती पण काजू आहेत, हे बघ वरती. आणि इकडे माझी बहीण आहे रोहिणी, इकडे काजू जमा करते. काजूची रास पडले, काजूची रास.
बघा इथं बहिणीने किती जमा केले काजू. तर मित्रांनो आधी काजू जमा करतो आणि जास्त जमा करून झाल्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. हे बघा काजू दाखव रोहिणी. हे बघा काजू बघा किती आहेत.
कितीतरी पडलं ते वर.
कुठे आहे रोहिणी काजू?
आबो आबो
अरे हा बघा काजू, हा इथे एक वरती काजू आहे.
आबो, हा खायला चांगला आहे.
खा बघ काजूची टेस्ट कशी आहे आपल्या. रसभरीत काजू बघू दे.
खा.
या काजू खायला या मंडळी, कोकणातला काजू. हा टेस्ट आहे. या काजू खायला या. तुम्ही कधी खाणार? या सोबत तरी खाऊया. एक नंबर पिकलेला काजू एकदम तयार झालेला. तर मित्रांनो आता आपण खाली जाऊया. हा बघा इथे चिकूचं झाड आहे, बराच काजू पडले. लय आहे, किती जमा करायचं. वर तर टिपलेत. मस्त हवा आली ना एकदम. घ्या काजू, किती पाहिजे काजू. तर मित्रांनो ही आपली काजूची बाग आहे आणि बराच काजू पडलेत, बराच काजू टिपलेले आहेत. आणि आता इकडं आम्ही वरच्या साईडला आलो आहोत. इकडे काजू पडलेत थोडे, ते जमा करू. आणि आहे वरती
त्याच्यामध्ये या काय होणार?
एक जुनंच आहे
ती पण नाही तर दुसरी त्याच्या समोर एक आहे.
काजू, पिवळं झालेलं बघ कसं चमकते त्या काजूंवरती.
अजून 2-3 वेळा भेटते चांगलं.
तर मित्रांनो हे बघा ढग किती आलेत, बहुतेक पाऊस येण्याची पुन्हा शक्यता वाटते. हवा पण जोरात सुटले. हे बघा किती ढग आलेत. हा बघ काजू
काढ आता हातात असं आलाय ते. ह्या बघ, ह्या बघ, ह्या बिया बघ.
कुठे आहे?
अजून एक का खावले.
कवले आहेत. तर मित्रांनो काजू भेटलेले आहेत आपल्याला, बऱ्यापैकी भेटलेले आहेत, बऱ्यापैकी म्हणजे खूप भेटलेत. आणि अजून हवा येते ना तर काजू अजून एक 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 पाठीमागे पडताय आणि परत पाठी जायला काय <laughs> कंटाळा आलाय.
पण आम्हाला आता कंटाळा आला आहे. पण आई करूया ना
हे बघा किती काजू आहेत. आता हे काजू आपल्याला काढायचे आहेत. हे बघा किती काजू, काजूचा डीग जमलाय. अजून एवढाही डीग तिकडे पाठी वरती आहे, वरच्या साईडला.
तिकड
आता पहिले हे काजू आम्ही पहिले काढून घेतोय आणि नंतर मग तुम्हाला तिकडचं वरचं जे काजू काढले ना तिकडे आपण जाऊ.
टाकला. ते बघ, ते बघ, तिथे एक बी, ते बघ एक तिकडे एक आहे.
किती काजू आहेत. हा इकडे एक आहे, हाताजवळ सगळे काजू आहेत.
असेच काजू पाहिजे हाताने काढायसारखे.
आता एवढे अजून काजू काढायचे आहेत, बराच टाईम जाणार आहे. एक सोलून दाखव. हे बघा असे सोडायचे आपल्याला काजूला. काजूचं बोंड, काजू घ्यायचे आहेत आणि बोंड टाकून द्यायचे.
आता खाऊन दमलोय.
<laughs> काजू बराच खाऊन दमलो आहोत आम्ही. तर मित्रांनो हे बघा, हे बोंड आपण टाकून दिले आहेत आणि हे आपण काजू ते घेतलेले आहेत.
हे बोल
हे बघा या बिया भरून घेऊया.
पायाने.
एवढे बोंड आणि काजू आपण आता काढले आहेत आणि पुढे पण अजून काजू काढायचे आहेत.
आता एक पडला वाटतं तो बघ. हे बघा इकडे पण अजून काजू आहेत, हे पण अजून बिया काढायचे त्याच्या.
चार ढीग झाले.
परत परत एक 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 पडतो वाटतो. चला अजून हे पण काढायचे आहेत, या काढूया आता.
तिकडे एक ढीग आहे.
अजून तो बघा तिकडे तिकडे एक डीग आहे काजूचा, त्याची पण बोंड काढायची आहेत. आधी सध्या ह्या इथली बोंड काढूया, नंतर मग तिकडे जाऊया. दाखव रोहिणी काजू ते किती काढले आपण पिशवीतले. हे बघा बराच काजू भेटलेत. तर मंडळी आपल्याला बिया खूप साऱ्या भेटलेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवतो किती बिया भेटलेल्या आहेत आपल्याला त्या. हे बघा हे इकडे बोंड काढलेले आहेत, इकडे ओल्या बिया आहेत. हे बघा सुक्या बिया, सुक्या गर काजूचे एक पिशवी भरले. खूप भेटलेत बिया आपल्याला. आणि ओल्या बिया पण अजून आपण शोधत आहोत, बघूया किती भेटलेत. या काजूवरती पण बिया झाल्यात, वरती शेंडामध्ये आहेत. हा पडला. वरती शेंड्यामध्ये काजू आहेत आणि गरकुलीच्या साहाय्याने आपण काढत आहोत. बस झाले रोहिणी. हां पडले पडले सगळे. हा बघा इथे एक काजू आहे.
तो पडला. मांडव पडला.
आणि हे बघा हे आपलं कलम आंबे आहेत. हे बघा एक आंबा आहे इथे. ए रोहिणी एक आंबा आहे वरती अजून.
काढ मग.
हां आणि पिकलाय पण एक एक आंबा पिकलाय.
हा? काढ काढ.
तर मित्रांनो आंब्यावरती चढलोय आणि एक आंबा दाखवतो इथे. हा बघा इकडे एक कच्चा आंबा आहे. एक आंबा आपल्याला पिका भेटलेला आहे. हा बघा तयार झालाय तयार. हा कच्चा पण काढू काय ग?
आपोआप निघाला तो. याला पिकायला ठेवावं लागेल, कच्चा आहे अजून, थोडा थोडा उजळला आहे. हॅलो काय? हो पडला, पिकला वाटतं. दोन भेटले, दोन. हा बघा इकडे एक आहे आणि हा इथे एक पडलाय. दोन पिकलेले भेटले आंबे आणि हा इकडे एक कच्चा आंबा आहे. तीन आंबे भेटले रोहिणी, दोन पिकलेले आहेत आणि एक कच्चा आहे. आपला नसीब होता वाटतं, दोन पिकलेले भेटलेत. हे बघा कलम आंबे, हे बघ
हा कच्चा कशावर होता?
त्याच्यावरच होता, त्याच्याच बाजूला हे वरती होते, मी हलवले तसं पडले. या आंबे खायला या, काजू खायला या.
सुके वेगळे काढे, वले वेगळे ठेव. काय केला तर केला भाजी.
बस झाले ना. तर मित्रांनो हे बघा इथं ओल्या बिया थोड्याशाच भेटल्यात आणि सुक्या बिया भरत आहेत, म्हणजे आता लास्ट टाईम आला आहे. तर मित्रांनो या आता आंबे खायला, आंबे आपल्याला भेटलेले आहेत. हे बघा रोहिणीने बघा कशी छान सजवले त्याला. या आंबे खायला, दोन आंबे भेटलेत,
हा नंतर कापते.
रस भरीत दाखव. आ कशी टेस्ट आहे. <laughs> या आंबे खायला, आंबे आ मस्त टेस्टी.
ह्या बिया काढल्यासच नाही.
कुठे
ही बघ एक
बस झाल्या, दमलो <laughs> काढून.
एवढं नाही संपणार ना.
तर आंब्यावर पिकलेला एकदम गोडच असतो ना.
हम्म.
खूप काजू भेटलेले आहेत, आंबे भेटले खायला. तर आता आपण घरी निघूया, चले. तर मित्रांनो, आजची आपली ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढे भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.